New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक तारदाळ येथे मगदूम मळ्यात काही नागरिकांची घरं आहेत. शीतल मगदूम आणि त्यांचा पुतण्या प्रवीण मगदूम यांचे कुटुंबीयही या मळ्यातच स्वतंत्र घरात वास्तव्यास आहेत. शनिवारी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास घरात चोरी झाल्याबाबत प्रवीण मगदूम यांनी शीतल मगदूम यांना फोन करून सांगितलं. यावेळी चोरटे तोंडाला मास्क लावलेले आणि हातात हत्यार घेऊन आल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे शीतल मगदूम उठले असता त्यांच्या घराचा दरवाजा उघडा होता. घरात पाहणी केली असता तिजोरीतील सोन्याच्या तीन तोळ्याच्या पाटल्या, दीड तोळ्याचे तीन अंगठ्या, एक तोळ्याची चेन, अर्धा तोळ्याचे कानातील झुबे आणि पन्नास हजारची रोकड लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. तर प्रवीण मगदूम यांच्या घरातून सोन्याचं तीन तोळ्याचं घंटण, एक तोळ्याचं मंगळसूत्र, अर्धा तोळ्याचे कानातील झुबे, बारा हजाराची रोकड आणि मोबाईल लंपास झाल्याचे निदर्शनास आलं. मगदूम कुटुंबियांनी घराजवळ पाहणी केली असता घरातील कपडे आणि दागिने ठेवलेले पाऊच परिसरात अस्ताव्यस्त पडल्याचं निदर्शनास आलं. याबाबत माहिती मिळताच शहापूरचे पोलीस दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता दोन तीन चोरटे असावेत असा अंदाज वर्तवलाय. दरम्यान मळ्यात नागरिकांची वस्ती असून एकाच परिसरात दोन घरात धाडसी चोरी झाल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणी शीतल मगदूम यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे.